नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा काय बातमी आहे. राज्य सरकारी कर्मचारी पेन्शनधारकांना माहे ऑगस्ट पेढील सप्टेंबर वेतन तसेच पेन्शन देयकासोबत मोठे आर्थिक लाभ मिळणार आहे. यामध्ये पगारवाढ व डी ए वाढीसह फरकाचा समावेश आहे. राज्य सरकारच्या वित्त विभागामार्फत नुकतंच निर्गमित केलेल्या शासन निर्णयानुसार राज्य सरकारी कर्मचारी तसेच पेन्शनधारकांच्या डी एमध्ये केंद्र सरकारच्या धर्तीवर त्रेपन्न टक्केवरून पंचावन्न टक्के अशी वाढ लागू करण्यात आलेली आहे. सदर महागाई भत्ता वाढ माहे ऑगस्ट वेतन देयक तसेच पेन्शन देयकासोबत दिनांक एक जानेवारी दोन हजार पंचवीसपासून डी ए फरकास लागू करण्याचे निर्देश देण्यात आले आहे. त्यामुळे राज्य कर्मचारी पेन्शनधारकांना डी ए वाढीसह जानेवारी ते जुलै असे एकूण सात महिन्याचा डी ए फरक मिळणार आहे. दरवर्षी राज्य कर्मचाऱ्यांना माहे जुलै महिन्यात वार्षिक वेतनवाढ लागू केली जाते, परंतु वेतनवाढीचा आदेश तयार होईपर्यंत ऑगस्ट महिना लागून जातो. त्यामुळे ऑगस्ट पेढी सप्टेंबर महिन्यात वार्षिक वेतनवाढीसह जुलै महिन्याच्या वेतनवाढ फरक अदा केला जाणार आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.